नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? झाला का चहा पाणी सर्वांचा? आता काय मग संडे स्पेशल कोणी काय काय नाश्ता केला? आदित्य बघा नाश्ता करतोय, दिसतं का तुम्हाला? आणि आता मी पण घेतलंय थोडंसं. आज मुलं घरी, त्यांचे पप्पा घरी, सगळेच घरी, तर म्हटलं चला काहीतरी वेगळं नाश्त्याला बनवावं. मी बनवली आज आहे डाळ ढोकळी. डाळ ढोकळी बनवली. तुम्ही म्हणाले की ही गुजराती डिश आहे, तुम्ही कशी काय बनवली? हे पण बनवण्याचं एक लय मोठं कारण आहे. लॉकडाऊनमध्ये ना सगळे दुकानं बंद होती आणि असं बाहेरचं काय मुलांना खायला आणायलाच नव्हतं भेटत. मी घरातच म्हणजे किराणा 2-3 महिन्याचा भरायला लागायचं. आणि मग नाही का लॉकडाऊन असल्यामुळे तर मग मी असायचं घरात सगळं नाही का म्हणजे. तर मग मी माझा मोठा मुलगा एक दिवस त्यांनी तारक मेहता बघत होता सिरियल, त्याच्यामध्ये त्यांनी ते डाळ ढोकळीचा एपिसोड बघितला आणि बोलला की मम्मी आपल्याला पण डाळ ढोकळी बनव. मी त्याला बोलले बाळा मला तर नाही येत बनवा, ही तर गुजराती डिश आहे, कशी बनवायची? तर मी काही यूट्यूबवर वगैरे तेव्हा तर मला फोनचं काही माहिती पण जास्त नव्हतं की रेसिपी असतात की काय. यूट्यूबवर नवीनच मला फोन घेतला होता पण एवढं काही माहिती नव्हतं. मी त्याला बोलले कसं काय, तर बोलला मम्मी मी आजच बघितलं, बापूजीना आणि जेठालाल दयाभाभीसाठी बनवतात, तर मी बघितले बनवताना, मी सांगतो तू बनवतीस का? त्यांनी सहज सांगितलं आणि मी तसंच बनवलं. तर एवढी छान डाळ ढोकळी झाली होती, सगळ्यांना आवडली. तेव्हापासून मुलांना कधी पण आठवण झाली की मी डाळ ढोकळी करते आणि मुलं आवडीने खातात. तर व्हिडिओ कसा वाटला? आणि करण्याची पद्धत एकदम सोपीच आहे, काय अवघड नाही आहे, लय सोपी आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया.